नमस्कार सोलापूरकर, आज आपण सोलापूर कृषी उत्पन्न बाजार समिती या ठिकाणी आलेलो आहोत. Lokpravah media या ठिकाणी दररोजचा लिलाव कव्हर करत असतो. त्याच पद्धतीने आज या ठिकाणी आलेला असताना आपल्याला असं दिसून आले, काल परभणीमध्ये जो भीमसैनिक सोमनाथ सूर्यवंशी याचा न्यायालयीन कोठडीमध्ये मृत्यू झालेला होता, त्या प्रकरणी येथील कृषी उत्पन्न बाजार समितीमधील जे माथाडी कामगार बांधव आहेत त्यांनी या ठिकाणी निषेध नोंदवण्यासाठी आपल्या या ठिकाणी लिलाव प्रक्रिया बंद ठेवलेली आहे. काय सांगाल?
काल जो परभणी जिल्ह्यामध्ये म्हणजे एक चार पाच दिवसाखाली बाबासाहेब आंबेडकरांच्या पुतळ्यासमोर संविधान प्रत एका जातीवादी कंटकाने त्याचा तोडफोड केली, त्याच्या त्याच्या पश्चात ज्या भीमसैनिकांनी मोर्चा काढला होता त्यामध्ये एक सोमनाथ सूर्यवंशी असा नावाचा भीमसैनिक होता, त्याला पोलिसांनी कस्टडी देऊन त्यामध्ये त्याचा मृत्यू झालेला आहे. त्यासाठी आम्ही सोलापूर जिल्ह्यातील सर्व माथाडी कामगार त्याचा निषेध व्यक्त करत आहोत आणि सरकारला एवढीच विनंती आहे, जे कोणी त्याच्या मागचे असतील कारणीभूत त्यांना कठोर शासन व्हावं आणि जे खोटे गुन्हे दाखल होत आहेत ते पण सरकारने मागे घ्यावं. आम्ही कायमस्वरूपी आठवणीत ठेवू आणि सोमनाथ सूर्यवंशी अमर राहतील आमच्यासाठी, त्यांना एवढीच आमची श्रद्धांजली आहे. जय भीम, धन्यवाद.
अशा घटना घडू नये भविष्यामध्ये, अशा घटना घडू नयेत. अन्याय करायचा नाही, अन्याय केला तर हे भीम सैनिक गप्प बसणार नाहीत. जय भीम, जय भीम.
चला.
अन्याय करून परत जर म्हणताय की ह्याने मतिमंद आहे, ह्याने काहीतरी येडा आहे, त्याला फोडताना कळना, शिवताना कळना, त्याला येडा आहे का मतिमंद आहे ते झाल्यावर पोलीस आणि सरकार ह्याच्यावर झाकण घालतात. तर याला फाशीची शिक्षा झाली पाहिजे. जय
जय भीम, जय भीम.
सोमनाथ.
सोमनाथ.